नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचं जीवनच आपलं धकाधकीचं आहे, धावपळीचं आहे आणि ताण तणाव हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भागच बनला आहे. पण हा ताण आपण जर कमी करायचा किंवा सुसह्यरित्या झेलायचा असं जर ठरवलं तर त्यासाठी काय करावं लागेल? आजच्या काळातला ताण हा शब्द जवळजवळ प्रत्येकाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. माणसाच्या आयुष्यातील या सर्वाधिक असा हा अनुभव आहे. कधी नातेसंबंधांचा, कधी कामाचा, तर कधी केवळ भविष्याची चिंता. हा अनुभव सर्व वयोगटातील लोकांना कमी अधिक प्रमाणात येत असतो. पण ताण म्हणजे नक्की काय आणि केवळ मानसिक अस्वस्थता ही आहे की शरीर आणि मनाच्या संतुलनाचं आव्हान देणारी ही खोल प्रक्रिया आहे, याविषयी एक अभ्यासपूर्ण लेख डॉक्टर शुभांगी पारकर यांचा मुंबई तरुण भारत हे जे वृत्तपत्र आहे त्या 12 आणि 19 ऑगस्टच्या मनोवाटा ही जे त्यांचं सदर असतं त्यात प्रसिद्ध झाला होता. तर हा लेख खरंच अभ्यासपूर्ण आहे आणि तो मार्गदर्शकसुद्धा आहे, म्हणून आज आपण तो ऐकणार आहोत. ताण हा आयुष्यातील एखाद्या घडामोडीला प्रतिसाद देताना किंवा कोणत्याही अवघड परिस्थितीची कृती करावी लागेल असं वाटल्यावर शरीर आणि मनात निर्माण होणारी प्रतिक्रिया, याला आपण ताण म्हणतो. आपत्कालीन ताण उपयुक्त ठरतो, आपलं लक्ष तो केंद्रित करतो, प्रेरणा देतो आणि कार्यक्षमताही वाढवतो. पण हाच ताण जर दीर्घकालीन राहिला आणि वारंवार झाला तर मात्र शरीर, मन आणि सामाजिक नातेसंबंधांवर त्याचे नकारात्मक परिणाम होताना आपल्याला दिसतात. भारतीय तत्त्वज्ञानात ताणाबद्दल वेगवेगळे दृष्टिकोन आपल्याला सापडतात. भगवद्गीतेत समत्व योग उच्चते असे सांगितले आहे. म्हणजेच परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी मनाचे संतुलन टिकवणं ही खरी योग साधना आहे. आणखीन एक महत्त्वाची संकल्पना म्हणजे सजगता, माइंडफुलनेस. आपण पूर्वी एक मोठा पूर्ण एपिसोड ह्या सजगतेवर किंवा माइंडफुलनेस कसं जगावं ह्यावर केला होता. तेव्हा हे सजगता जी बौद्ध आणि ताजो तत्त्वज्ञानासारख्या पूर्वेकडील तत्व परंपरातील मूळ धारणा आहे. सजगता ही वर्तमानावर केंद्रित असलेली जागरूकता सुचवते.
जी व्यक्तीला ताण तणाव निर्माण करणाऱ्या विचारांपासून आणि भावनांपासून थोडंसं अलिप्त व्हायला मदत करते. बौद्ध तत्त्वज्ञानात तसेही दुःख हे जीवनाचा अविभाज्य भाग मानला आहे, परंतु त्यावर विजय मिळवण्यासाठी त्या विशिष्ट क्षणात जगण्याची कला महत्त्वाची ठरते. या दृष्टिकोनातून पाहता ताण म्हणजे बाह्य परिस्थिती नव्हे, तर आपण तिला दिलेली मानसिक प्रतिक्रिया आहे. मानस शरीर यांचा परस्पर संबंध हा तणावावरील तत्वचर्चामधील एक केंद्रबिंदू आहे. सजगतेची सवय जर आपण लावली तर व्यक्ती अधिक शांत, स्पष्ट आणि संतुलित राहू शकते, ज्यामुळे तणावाला अधिक परिणामकारकरित्या तो प्रतिसाद करू शकतो. मानसिक आणि शारीरिक अवस्थेतील परस्पर संवादावर सजगता ही भर देते. तत्वज्ञांनी पूर्वीपासूनच हे मान्य केलं आहे की तणाव हा फक्त मानसिक अनुभव नसून शरीरावरही त्याचे ठोस परिणाम होताना आपल्याला दिसतात. आपण सायकोसोमॅटिक इलनेसेस जाणून आहोत. ही जाणीव आपल्याला हे दाखवतं की तणावावर मात करण्यासाठी मानसिक आणि शारीरिक या दोन्ही बाजूंवर लक्ष केंद्रित करणाऱ्या सर्वसमावेशक उपाययोजना या आवश्यक असतात, ज्याच्यामुळे एकूणच आरोग्य आणि सुख वाढतं. सामान्य माणसासाठी ताण हा रोजच्या जीवनातील न सुटणारं असं ओझं आहे. गृहिणींसाठी घरातील जबाबदाऱ्या, विद्यार्थ्यांसाठी परीक्षेचं दडपण, नोकरदारांचं लक्ष हे वेळ किंवा वाहन गाठण्यासाठीची त्यांची धडपड, प्रत्येकाचा ताण हा वेगवेगळा जरी असला तरी अनेकांना वाटतं की ताण म्हणजे फक्त वाईट भावना, पण वास्तवात मात्र ताण कधीकधी प्रेरणादायीही ठरू शकतो. उदाहरणार्थ, थोडासा ताण असल्यावर आपण सजग राहतो, मेहनत करायला प्रवृत्त होतो, परंतु तो सातत्याने व अनियंत्रित प्रमाणात जेव्हा वाढतो तेव्हा मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर विपरीत परिणाम होताना आपल्याला दिसतात. ताणाचा शारीरिक पातळीवरील परिणाम समजून घेणं महत्त्वाचं आहे. एखादी तणावपूर्ण परिस्थिती जेव्हा येते तेव्हा शरीरात काही बदल घडतात आणि वेगवेगळे हार्मोन्सही वाढतात. त्याच्यामुळे हृदयाची गती वाढते, रक्तदाब वाढतो, श्वासोश्वासही जलद होतो, स्नायू ताणले जातात आणि मग फाईट ऑर फ्लाईट ही प्रतिक्रिया काही क्षणासाठी आवश्यक असू शकते, पण जर ती दीर्घकाल चालू राहिली तर मात्र हानिकारक ठरते. ताण केवळ शारीरिक आरोग्यावरच नाही तर मानसिक आणि भावनिक आरोग्यावरही परिणाम करत असतो. चिडचिड, मूडमध्ये सतत बदल, भीती, नैराश्य, आत्मविश्वास कमी होणं, सामाजिक संपर्क टाळणं, लक्ष केंद्रित करण्यात अडचण येणं, निर्णय घेण्याची क्षमता कमी होणं असे हे वेगवेगळे परिणाम आपल्याला ताणामुळे दिसून येतात.
मानस न्यूरो इम्युनॉलॉजी, सायको न्यूरो इम्युनॉलॉजी हे जे क्षेत्र आहे यातल्या संशोधनाने असं दिसून आलं आहे की दीर्घकालीन ताणामुळे मेंदूच्या रसायनशास्त्रात गंभीर बदल होतात, मानसिक आजारांची शक्यता त्याच्यामुळे नक्की वाढते. एखादी घटना, उदाहरण आपण घेऊया नोकरी जाणं, ही एक स्टिम्युलस असते आणि त्यानंतर आपली भावनिक आणि सामाजिक शारीरिक प्रतिक्रिया म्हणजे रिस्पॉन्स असतो. हा जो आहे हा सिद्धांत वैज्ञानिकांनी पूर्वीच मांडला आहे आणि हे सगळं जे घडतं या ताणाच्या 3 टप्प्यांमध्ये घडतं. पहिलं म्हणजे अलार्म स्टेज, शरीराची सजग प्रतिक्रिया. रेजिस्टन्स स्टेज म्हणजे ही दुसरी, म्हणजे ताणाला सामना करण्याचा टप्पा, आणि तिसरी म्हणजे सामर्थ्य संपल्याने शरणागती पत्करणं किंवा थकवा किंवा आजारी पडणं म्हणजेच एक्झॉर्शन स्टेज. तेव्हा या अशा ताणाच्या आपल्याला 3 स्टेजेस संशोधकांनी दाखवले, सिद्धांतानुसार दाखवून दिले आहे. आणि शरीर मनाचा नैसर्गिक प्रतिसाद जो आहे हा दीर्घकाळ टिकणं हे नक्कीच धोकादायक ठरतं. ताण आपल्या संवादावरही परिणाम करत असतो. ताणाच्या अवस्थेत आपण लवकर चिडतो, अस्वस्थ होतो, शब्दांवर आपलं नियंत्रण राहत नाही किंवा आपण पूर्णपणे गप्प बसतो. अशा वेळी नातेसंबंधांमध्येही तणाव निर्माण होतो आणि आपल्याला जो मिळणारा आधार असतो नात्यातून तो कमी होतो. काही जण ताणामुळे सार्वजनिक बोलणे टाळतात, एकलकोंडे होतात, कारण त्यावेळी त्यांना भीती, थरथरवणं किंवा मानसिक पोकळी जाणवत असते. आपला ताण कोणत्या गोष्टींमुळे वाढतो हे ओळखणं आणि त्यावर नियंत्रण मिळवणं हे खरं तर पहिलं पाऊल आहे. प्रत्येक व्यक्तीचे ट्रिगर्स वेगवेगळे असू शकतात. नोकरीतील दडपण, अभ्यासाची अडचणी, नातेसंबंधाचे तणाव, मोठे जीवनातील बदल, आरोग्याच्या समस्या, आर्थिक ताण ही असे वेगवेगळी कारणं आपल्याला सर्वसाधारणपणे ताण निर्माण करण्यासाठी दिसून येतात. ताण हा आपला शत्रूही नाही आणि मित्रही नाही, तो फक्त जीवनाच्या गतीची, आपल्या मर्यादांची आणि आपल्या मानसिक ताकदीची आठवण करून देणारा संकेत आहे. ताण टाळणं किंवा हे अशक्य आहे असं काही अंशी जरी खरं असलं तरी संतुलितपणे राहणं ही एक कला आहे आणि ही कला शिकवणारा माणूस केवळ ताणावर विजय मिळवत नाही तर जीवनाचा खरा आनंदही तो उपभोगतो. तेव्हा ताण हे निर्माण होणारच, ही आजूबाजूची परिस्थिती आहे आणि ती आपण वास्तव स्वीकारूया आणि ताण हा खरं तर संकेत आहे असं लेखिकेचं म्हणणं आहे. आणि तो जर आपल्याला ओव्हरकम करायचा असेल, नियंत्रणात ठेवायचा असेल, नियमन त्याचं जर आपल्याला करायचं असेल तर त्याच्यासाठी संवाद कौशल्य ही खरी खूप उपयोगी पडतात आणि संवाद कौशल्य हे तणाव व्यवस्थापनाची प्रमुख गुरुकिल्ली आहे असं सुद्धा डॉक्टर शुभांगी पारकरांनी म्हटलेलं आहे.
तेव्हा अनेक वेळा तणावाचं मूळ हे परिस्थितीत नसून आपण त्या परिस्थितीला कसा प्रतिसाद देतो यामध्ये असतं. या प्रतिसादामध्ये संवादाची भूमिका फार मोठी असते, कारण योग्य संवाद झाल्यास अनेक वाद टाळता येतात, नाती घट्ट होतात आणि मानसिक शांततासुद्धा मिळते. गैरसमज, अस्पष्टता, अव्यक्त भाव या गोष्टी तणाव निर्माण करतात. उदाहरणार्थ, सहकाऱ्याला एखादं काम वेळेत न केल्याबद्दल आपण थेट दोष देतो तेव्हा वाद उद्भवतो. पण त्याच गोष्टीला शांतपणे आदराने समजून सांगितलं तर मतभेद टाळता येतात. म्हणूनच संवाद कौशल्य ही तणाव व्यवस्थापनाची प्रमुख गुरुकिल्ली आहे. तर हे आता संवाद कौशल्य म्हणजे कुठकुठले आहेत? तर एक तर त्यातलं पहिलं महत्त्वाचं संवाद कौशल्य म्हणजे ॲक्टिव्ह लिसनिंग, सक्रिय ऐकणं. संवाद म्हणजे फक्त 15% लोक बोलतात, 85% शांत लोक हे शांतपणे ते ऐकणार. दुसऱ्याला काय म्हणायचं आहे हे समजून घेण्याचा ते प्रयत्न करतात. हे जर आपण समजून घेतलं तर जगातील बहुतेक समस्या कमी होऊ शकतात. ऐकणं म्हणजे केवळ कानाने शब्द ऐकणं असं नाही, तर मनापासून लक्ष देऊन समोरच्याचा हेतू काय आहे ते समजून घेणं याला ऐकणं असं म्हणता येईल आणि ते खरं सक्रिय ऐकणं होय. जेव्हा आपण ऐकतो तेव्हाच आपल्याला आपला आवाज दुसऱ्यापर्यंत पोहोचतो. स्पष्टता ही संवादाची खरी शोभा आहे. स्वतःचे विचार आणि भावना स्पष्ट परंतु सौम्य भाषेत मांडण्याची कला ही फार महत्त्वाची ठरते. वाक्यरचना आणि अप्रत्यक्ष टोमणे जर टाळले तर अनावश्यक गैरसमज टळतात आणि संवाद अधिक सुसंवादी असा होऊ शकतो. दुसरं संवाद कौशल्य म्हणजे एम्पॅथेटिक रिस्पॉन्स, सहानुभूतीपूर्वक प्रतिसाद. आपण प्रतिसाद करत असतो, प्रतिक्रिया आणि प्रतिसाद या दोघांमध्ये सुद्धा फरक आहे. तेव्हा रिस्पॉन्स आणि रिॲक्शन, तर आपण रिस्पॉन्स द्यायचा असतो आणि तो जर सहानुभूतीपूर्वक असेल तर आपण संवाद साधणं हे शक्य होऊ शकतं. दुसऱ्याच्या जागी स्वतःला ठेवून विचार करणं म्हणजे सहानुभूती. तुला कठीण वाटत असेल हे मी समजू शकतो असं वाक्य समोरच्याचा राग शांत करायला मदत करतं. सहानुभूतीमुळे नातेसंबंध दृढ होतात आणि मानसिक तणावसुद्धा कमी होतो. तिसरं संवाद कौशल्य म्हणजे अहिंसक संवाद, नॉन व्हायलंट कम्युनिकेशन. टोचून बोलणं, दोषारोप करणं, वेडावणं, आवाज चढवणं या गोष्टी अतिशय वाद निर्माण करणाऱ्या असतात. त्याऐवजीच जर आपण गरजा आणि भावना मी स्वतःच्या दृष्टिकोनातून व्यक्त करायला केलं तर ते योग्य ठरतं. उदाहरणार्थ, बायको नवऱ्याला म्हणते, तू नेहमी उशिरा येतोस, असं म्हणण्याऐवजी जर ती म्हणाली, तुझ्या उशिरा येण्यामुळे मला चिंता वाटते, हे अधिक परिणामकारक आणि योग्य ठरतं. स्पष्ट बोलणं म्हणजे कठोर बोलणं नव्हे, ते म्हणजे खरं तर सत्याला सौम्यतेचे वस्त्र चढवणं आहे. जेव्हा आपण शांत, स्पष्ट, सहानुभूतीने संवाद साधतो तेव्हा नातेसंबंध सुदृढ होतात आणि योग्य संवाद हा मानसिक आरोग्याचा पाया ठरतो. आपण कामाच्या ठिकाणी, वर्कप्लेसच्या ठिकाणी सुद्धा खूप तणावात्मक सिच्युएशन्समध्ये म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींमधून जात असतो. काम हे अनेकांना तणावाचे मुख्य कारणही ठरतं. अल्पवेळेत मोठ्या जबाबदाऱ्या, अस्पष्ट अपेक्षा आणि असह्य कामाचा भार सहज थकवा निर्माण करतात आणि त्यातून ताण निर्माण होतो. असा हा जो ताण मनात साठवून ठेवण्यापेक्षा वरिष्ठांशी आपण थेट सन्मानपूर्वक संवाद साधणं हे अधिक योग्य ठरतं. नवीन जबाबदारी असह्य वाटत असल्यास वस्तुनिष्ठपणे आपली अडचण आपण वरिष्ठांपुढे मांडली पाहिजे. जसं की सध्याच्या मुदतीसह हा प्रकल्प स्वीकारल्यावर गुणवत्तेवर परिणाम होईल अशी मला भीती वाटते. आपण कामाच्या प्राधान्याबद्दल चर्चा करू शकतो का? असं जर आपण वरिष्ठांशी चर्चा केली तर त्या निर्माण झालेल्या तणावातून आपण मार्ग काढणं सोपं जाऊ शकतो. वरिष्ठ ताण कमी करतीलच असं नाही, पण कामाचं विभाजन, वेळवाढ किंवा अतिरिक्त साधनं तुम्हाला पुरवणं किंवा सर्जनशील उपाय ते सुचवू शकतील. तेव्हा हा शैक्षणिक तणावालाही ही गोष्ट लागू होते. अवघड अभ्यासक्रम असल्यावर प्राध्यापक आणि मार्गदर्शकांशी वेळेत संवाद साधल्यावर आपल्याला त्यातून जो ताण निर्माण होतो त्यातून आपण मार्ग नक्कीच चांगल्या प्रकारे काढू शकतो. आता नातेसंबंधात कामाच्या ठिकाणी तर ताण असतोच, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या नातेसंबंधात सुद्धा ताण निर्माण होऊ शकतो. पण त्यांच्यात जर आरोग्यदायी संवाद असेल तर तीच नाती आपल्याला आधार देणारी बनू शकतात. गैरसमजामुळे ताणाचे बऱ्याचदा नातेसंबंधांमध्ये ताण निर्माण होतात. ते कधीकधी न बोलण्यामुळे सुद्धा राग साचतो आणि ताण निर्माण होतो. वेळेवर संवाद साधल्यावर मात्र वाद टाळता येणं शक्य होईल. आरोप प्रत्यारोपाऐवजी तू कधीच आवरून ठेवत नाही असं हे दोषारोपण करण्यापेक्षा जर आपण कामावरून आल्यावर घर आपल्याला अस्ताव्यस्त दिसलं की मला त्याचा त्रास होतो अशी जर भूमिका व्यक्त केली तर तो संवाद सामंजस्याने होऊ शकतो. म्हणूनच मी या स्वरूपाची वाक्य आपण त्यात वापरावीत. तितकंच महत्त्वाचं आहे म्हणजे ऐकण्याचं कौशल्य. समोरच्या व्यक्ती बोलत असताना मध्ये तोडू नको या. अनेकदा केवळ आपल्या त्यांच्या भावना ऐकल्या गेल्या याच जाणीवेने त्यांचा तणाव हलका होऊ शकतो.
मनावर ताण आल्यावर अनेकजण गप्प बसतात, पण मौन हा धोकादायक सापळा कधीकधी ठरतो. भावना शब्दात मांडल्याने त्यांची तीव्रता लक्षणीयरित्या कमी होते. मनातील भावना शब्दात व्यक्त न केल्यास ते ओझे होतात. योग्य शब्दात मांडल्यावर मात्र ती पूल बनतात. आपण जर मौन पाळलं नको तिथे तर त्याचं ओझं होतं, पण तेच जर योग्य शब्दात योग्य प्रकारे आपण जर ते व्यक्त केलं तर ते पूल बनू शकतात. जेव्हा आपण खिन्न झालेल्या मित्राला बोलायला प्रवृत्त करतो तेव्हा त्याचं मन हलके करण्याची शक्यता खूप वाढते. रोजच्या जीवनात संवाद कौशल्याचा सराव म्हणजे एक प्रकारचं साधनाचं शास्त्र आहे. सक्रिय ऐकणं हे त्यातलं पहिलं पाऊल आहे. बोलणाऱ्याच्या डोळ्यात डोळे घालून पूर्ण लक्ष देऊन ऐकणं. संवाद फक्त शब्दांचा खेळ नसतो, तर तो श्वासाच्या लयीवर घडत असतो. राग आला तर आपली प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडा श्वास स्थिर करा, क्षणभर मौन धरा. इथे मात्र मौन असलं तर ते उपयोगी ठरतं. कठीण प्रसंगात भावना दडपण्याऐवजी त्यांना योग्य शब्दात मांडल्या की आपलं मन हलकं होतं. कटू भाषेपेक्षा सौम्य शब्द वापरले तर नाती घट्ट होतात. वाद उभा राहिला तरीही तात्काळ उत्तर देण्यापेक्षा काही क्षण थांबून विचारपूर्वक प्रतिसाद दिला तर त्यातून मार्ग काढणं योग्य ठरतं आणि हेच खरं शहाणपणाचं लक्षण आहे. शेवटी ताण पूर्णपणे टाळता येत नाही, पण संवाद कलेचा, ऐकण्याचा, समजून घेण्याचा, योग्य शब्दात स्वतःला व्यक्त करण्याचा या त्रयीचा जर रोजच्या जीवनात आपण समावेश केला तर संवाद केवळ तंत्र न राहता जीवनाचा नैसर्गिक श्वास बनतो. अशा संवादातून नाती उजळतात, तणाव विरघळतो आणि अंतःकरणात शांततेचा झरा अखंड वाहत राहतो. डॉक्टर शुभांगी पारकर यांचा हा लेख. ताण तणाव जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्याला कसं सामोरे जायचं, तो कसा हाताळायचा, त्याचं नियमन कसं करायचं यासाठी त्यांनी खूप चांगल्या रीतीने आपल्याला मार्गदर्शक काही तत्त्वही सांगितले आहेत. संवाद कौशल्य कसं महत्त्वाचं आहे तेही सांगितलेलं आहे आणि म्हणूनच मला हा लेख महत्त्वाचा वाटला आणि असं वाटलं की आपल्या सर्वांना तो सर्वांशी आपण शेअर करावा, जेणेकरून सर्व जास्त जणांपर्यंत आपण ही माहिती पोचवता येईल. तुम्हाला हा लेख कसा वाटला? तुम्हाला काही त्यातून उपयोगी टिप्स मिळाल्या का? तुम्हाला तो आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणखीन जास्त जणांपर्यंत आपण पोहोचूया. लोकांचे तणाव जर कमी झाले तर आनंदी जीवन जगणं सोपं होईल. ताणतणाव कमी करण्याची जी सूत्र आहेत ती सोपी जरी असली तरी नियमितपणे जर आपण वापरली तर त्यातून आपल्याला नक्की उपयोग होईल. तर आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. आज इथे थांबूया, भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.